राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
कोल्हापूर शहरातील शाळा आणि महाविद्यालय परिसरामध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या एकशे सदतीस वाहन चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेने दोन लाख बत्तीस हजार पाचशे रुपये दंड वसूल करत मोठी कारवाई केली आहे. अल्पवयीन वाहनधारक विना लायसन्स वाहन चालवणे, तब्बल तिब्बल सीट आणि मोबाईल टॉकिंगसारख्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर ही मोहीम राबवण्यात आली आहे. कोल्हापूर शहरातील शाळा कॉलेज परिसरामध्ये अल्पवयीन वाहनचालक तसेच तरुण वर्गाकडून हुल्लडबाजी करणे, टिप्पल सीट फिरणे, भरधाव वेगाने वाहन चालवणे, मोबाईलवर बोलणे, लायसन्स जवळ न बाळगणे आणि लायसन्स न काढताच वाहन चालवणे अशा प्रकारात वाढ झाल्याचं निदर्शनास आलं आहे. आणि याची दखल घेऊन अप्पर पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या सूचनेनुसार ही कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली आहे. शुक्रवार दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत Vivekananda college, Mahavir college, Shahaji college, Gokhale college आणि न्यू कॉलेज या परिसरामध्ये वाहतूक शाखेकडील अधिकारी आणि अठरा पोलीस अंमलदार यांच्या वेगवेगळ्या पथकांनी ही कारवाई करण्यात आली होती. शहर वाहतूक नियंत्रण शाखा कोल्हापूरने सर्व पालकांना आवाहन केलं आहे की त्यांनी आपल्या अल्पवयीन पाल्यास वाहन चालवण्यास देऊ नये, कारण त्यामुळे अपघातासारख्या घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरुण वाहनधारकांनी वाहतुकीच्या नियमांचे तंतोतंत पालन करावे आणि वाहन चालवताना सोबत ड्रायव्हिंग लायसन्स तसेच वाहनांच्या कागदपत्रांच्या साक्षांकित प्रती जवळ बाळगाव्यात, अन्यथा कायदेशीर कारवाईस सामोरं जावं लागेल, असा इशारा वाहतूक शाखेने दिला आहे.